स्वयंपाकघरातील सिंक ब्लॉक झाल्याची तक्रार अगदी सगळ्याच घरांमध्ये होते. अनेकदा भांडी साफ केल्यानंतर अन्न अडकल्याचे किंवा बराच वेळ वापरल्यानंतर सिंक पाईपमध्ये घाण जमा झाल्याने ते ब्लॉक होतात. त्यामुळे त्यातून पाणी बाहेर जाण्याऐवजी ते बाहेर पडू लागतं. किचनमधील सिंक कधीही ब्लॉक होऊ नये यासाठी तुम्ही सिंकची योग्य काळजी घेतली पाहिजे. तुमच्या किचनमधील सिंक ब्लॉक होऊ नये यासाठी आज आम्ही तुम्हाला खास आणि सोप्या टिप्स सांगणार आहोत. नंबर एक, बेकिंग सोडा आणि विनेगर. बेकिंग सोडा आणि विनेगरच्या मिश्रणामुळे किचन सिंकमधील घाण काढून टाकण्यास मदत होते. जर किचनमधील सिंक ब्लॉक झाला असेल तर त्यात कचरा साचला असेल तर तो स्वच्छ करण्यासाठी तुम्ही बेकिंग सोडा आणि विनेगर मिक्स करून त्या सिंकच्या होलामध्ये टाकू शकता. काही वेळातच पाईपच्या आत जमा झालेला कचरा वितळायला सुरुवात होईल. दहा मिनिटांनंतर सिंकमध्ये एकाच वेळी भरपूर पाणी घाला, त्यामुळे वितळलेली घाण बाहेर पडेल आणि सिंकचे ब्लॉकेजची समस्याही दूर होईल. नंबर दोन, आठवड्यातून एकदा गरम पाणी टाका. सिंक ब्लॉकेजपासून रोखण्यासाठी आठवड्यातून एकदा सिंकमध्ये गरम पाणी ओतलं पाहिजे. गरम पाणी आणि सिंकच्या आत अडकणाऱ्या गोष्टी काढून टाकण्यास मदत करतं, पण एकाच वेळी सिंकमध्ये गरम पाणी टाकू नका. असं करताना तुम्ही हळूहळू गरम पाणी टाकत जा. नंबर तीन, ड्रेन स्ट्रेनचा वापर. तुमच्या सिंकमध्ये गार्बेज डिस्पोजल लावलं नसेल तर तुम्ही सिंकमध्ये कोणतेही अन्न टाकू नका. सिंक ब्लॉक होऊ नये यासाठी ड्रेन स्ट्रेनचा वापर करा. हार्डवेअर स्टोअरमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे ड्रेन स्ट्रेनर्स मिळतील. नंबर चार, कॉफी. किचन सिंक ब्लॉक झाल्यानंतर तुम्ही कॉफीच्या मदतीनेही ती स्वच्छ करू शकता. यासाठी कॉफी पावडरशिवाय लिक्विड सोप आणि गरम पाण्याची आवश्यकता तुम्हाला लागेल. जर किचन सिंकमधून पाणी जात नसेल तर सुरुवातीला कॉफी पावडर आणि लिक्विड सोप टाका, त्यानंतर गरम पाणी टाका. असे केल्याने सिंकमध्ये असलेला कचरा बाहेर पडेल.